हो, पाणी बॉटल कितीला आहे? हा, किती रुपयाला आहे?
वीस.
वीस रुपयाला का? त्याच्यावरती पंधरा रुपये एमआरपी आहे ना? हा, म्हणजे साधी आणखी थंड म्हणजे याचे काही नियम आहेत का वेगवेगळे? कसे? मला थोडक्यात सांगा ना.
थंड करायचं, थंड करायचं चार्जेस.
हा? थंडी चार्जेस घेता का? म्हणजे आता ही पाण्याची बॉटल प्रायव्हेट आहे का शासकीय?
शासकीय ना.
शासकीय. त्याच्यावरती पंधरा रुपये एमआरपी आहे, तुम्ही वीस रुपयाला काय विकता मग?
घ्या ना, पंधराला घ्या.
हा?
घ्या ना, पंधराला घ्या.
नाही, तुम्ही पहिले वीस का बोलले?
थंडी वीसला देतो ना.
हा?
थंडी वीसला देतो.
बघा भावांनो, आपल्या सिडको बस स्टँडवर ग्राहकांशी हे जे आपले एस टी महामंडळांना प्रवास करणारे कुठले लोक आहेत, जे गरीब आहेत एस टी महामंडळांना तेच लोक प्रवास करतात. आणखी असे ठेकेदार साहेब आहेत काही, जे पंधरा रुपयाची गोष्ट जी आहे ते वीस रुपयाला विकतात. त्यांना विचारलं आपण, मग वीस रुपयाला तुम्ही का विकता? तर ते म्हणतात की बाबा, याला जे आम्ही थंड करतो ते थंड करायचे सुद्धा आम्ही चार्जेस घेतो पाच रुपये. म्हणजे प्रवाशाची ही लुटमार ही योग्य आहे का? अशा माणसांवरती कारवाई व्हायला पाहिजे का नाही पाहिजे?